नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात kartik poultry farm या आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपली बॅच आलेली आहे पुन्हा नवीन. रात्री अकरा वाजता आपली बॅच आली पाचशे पिल्लांची, kaveri gavran पाचशे पिल्लांची बॅच आली मित्रांनो. तर पिल्लं एकदम निरोगी टवटवीत आहे आणि एकदम उत्साही आहेत. आणि आपली आता ही जवळजवळ एकोणतीस किंवा तिसावी बॅच असेल मित्रांनो. एकदम पक्षी फ्रेश आहे. आणि आज थंडीमुळे एक दोन पक्ष्यांची मर झालेली आहे, बाकी पक्षी व्यवस्थित आहे. आज पहिल्या दिवशी आपण त्यांना एक गोळ पाणी ठेवलेलं आहे. उद्या पण तेच राहणार आपलं. परवा दिवशी आपले औषधं दिले जातील त्यांना, विटॅमिन्स, मिनरल्स, काही अँटीबायोटिक्स दे दिले जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली बॅच चालू आहे. दुसरी पहिली पहिल्या बॅ याच्या आधीची बॅच पक्षी हा पाऊण किलोचा झाला आहे. तर कोणाला घ्यायचा असेल तर संपर्क करा. आणि हा माल आता विक्रीला माघी पौर्णिमेला येतो आपला. म्हणजे आस आसपासच्या गावच्या यात्रा असतात, बाबोडी, लोणी. तर चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.